स्टार्ट करायचं सांग मला, तो चाललाय व्हिडिओ.
करा.
घे डायरेक्ट माझ्यावर घ्या आता. नमस्कार, <clears throat> आज 7 तारीख आहे. मी गोंदेगाव शहरात आहे किशोर भाऊ खामकर यांच्या प्लॉटमध्ये. तर किशोर भाऊ, ही व्हरायटी कोणती आहे?
अरे वा.
आर्यमानचा प्लॉट आहे. साधारण ही गोकुळाष्टमीची लागवड आहे. याचे आता एक 40-41 दिवसाचा प्लॉट आहे.
40-41.
आता यांचे पहिले पण दोन प्लॉट होते, हा तिसरा प्लॉट आहे आणि याच्यानंतर पण एक प्लॉट आहे आता 1057चा, तो मागं आहे बराच. तर काय वाटतं किशोर भाऊ प्लॉटचं?
चांगली परिस्थिती आता.
प्लॉटची कंडिशन चांगली आहे आणि हां, मागच्या हप्त्यात थोडे पानाच्या वाट्या थोडं सुरुवात झाली होती, तर आता काही प्रॉब्लेम नाही ना?
मागच्या हप्त्यात जाम होतं. नाही नाही, काहीच नाही.
तर विषय असा आहे का ह्यो जो टायमिंग आहे टमाट्याचा, एक साधारण 15-20 दिवसापासून तर चालू होईपर्यंत ह्या पिरियडला काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं, जर एकदा टमाट्यावर व्हायरस आला आणि पानाच्या वाट्या झाल्या तर आपण खूप त्याच्या मागं थकतो आणि जर तो अटॅक जर जास्त झाला ना तर तुम्ही कोणताही स्प्रे मारा किंवा काही करा, ते चान्सेस खूप कमी राहतात. माझं वैयक्तिक मत असं आहे, एकदा जर प्लॉटवर व्हायरस, पानाच्या वाट्या जर 70-80% जर आले तर तुम्ही दुनियातलं कोणतंही बी औषध आणून मारा तर तो क्लिअर होत नाही. फक्त आपण काय व्हॉट्सअपवर याच्यावर बघतो, याने व्हायरस कंट्रोल होतो, याने पानाच्या वाट्या सरळ होत्या, फक्त आणून थकतो. याच्या व्यतिरिक्त काही रिझल्ट काही आपल्याला पाहायला खास भेटत नाही. त्याच्यासाठी तुम्ही टमॅटो हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याला प्रिव्हेंटिव्ह जे काम करता येईल तेच करा, म्हणजे जेणेकरून रोग यायच्या अगोदरच त्याच्यावर फवारण्या जाणं गरजेचं आहे. आणि थोडं 2-4 दिवस जर आपलं दुर्लक्ष झालं, समजा पांढऱ्या माशीचा अटॅक आला आणि आपण 4-5 दिवस स्प्रेच नाही केला तर 100% त्याच्यावर व्हायरस असेल किंवा अजून पाना चुरडामुरडा असेल, या गोष्टी लगेच प्लॉटवर दिसायला सुरुवात होती आणि त्याच्यानंतर आपण एक्स्ट्रा स्प्रेच्या नादात खर्च पण वाढून जातो आणि थकतो आणि आपल्याला जे अपेक्षित आहे तसे आपल्याला प्लॉट पाहायला भेटत नाही. त्याच्यामुळं आपल्याला जे बी काम करायचं आहे ते प्रिव्हेंटिव्ह करा, म्हणजे जेणेकरून अडचण येणार नाही. आणि आता बघा, किशोर भाऊचा हा तिसरा प्लॉट आहे ना, आणि हा प्लॉट साधारण अजून 10-15 दिवसात चालू होईल. तर नियोजन करताना ह्याच पद्धतीने करा. मला त्यांचं नियोजन हे आवडलं का टप्प्यानुसार आहे, सगळं संघच नाही. मग चार प्लॉट आहे ना, चारही सोबत नाही, टप्प्याटप्प्यात दोन प्लॉट खाली झाले, हा अजून 8-10 दिवसात चालू होईल. त्याच्यानंतर परत जो दुसरा प्लॉट आहे तो एक 15, त्याच्यानंतर 15 दिवसांनी चालू होईल. याच पद्धतीने नियोजन करा. म्हणजे हे जर गुणोत्तर सगळं मार्केटने ठेवलं तर एकखटी आवक येणार नाही. यंदा मार्केट राहायचे लागवडी खूप कमी असा पार्ट नाही, भाव वाढायचे कारण असं आहे की जे ॲव्हरेज भेटायला पाहिजे होतं ते कमी या वर्षी, त्याच्यामुळं रेट टिकून आहे. तर आपल्याला तेच ठेवायचं आहे. मार्केटला एकदम माल न आणता टप्प्याटप्प्याने कसा माल येईल या गोष्टी ध्यानात घेऊन आणि याच पद्धतीने लागवड करा, जेणेकरून भाव भेटल आणि आपल्याला बी कुठंतरी शेतीचं एक बजेट बसवता येईल. अशा पद्धतीनं नियोजन करा. कॅमेरामन किरण गाडेसह मी अमोल वाबळे, शेतकरी ॲग्रो मॉल, बरोस फाटा. धन्यवाद.